पुनवची पूजा तुमच्या इकडं पण असते कसं ते सांगा कमेंट करून. गजानन मेकअप करून बसलाय, आरू तिकडे खेळायली, बाई बसल्यात निवांत. देवपूजा सकाळीच केली होती आणि काहीतरी बनलंय त्याच्यामध्ये. दिव्यामध्ये बनते का तुमच्या पण सांगा. माझे फुल तरी काहीतरी बनलंय, फुलंच बनले तर मला दिसत असेल. नारळ पण उगवलंय. स्वयंपाकाची तयारी, पुरण शिजून बसलंय, भात शिजलाय, उंडा तिंबलाय, गजाननना ठेवलाय तिळगुळ, ते त्याला दिलता खायला. चला आता पुरण निवलंय, पोळ्या करून घेते. छान येतात पोळ्या. उंडा तिंबून ठेवला होता म्हणून छान मऊ झालाय. पुरण काढून घेतलं, तवा पण गरम झालाय, आता करायला घेते. पोळी फुगली की पोळा करायला उल्हास येतो. पुरणाचा लाडू करून देऊ? Done.
कुठं?
लेकरायला पोळीपेक्षा पुरणच आवडायले. पोळ्या झाल्या, 2 चपात्या टाकल्या पोळ्या, ते घड्या घालायच्या राहिल्यात. चला आता आमटीची तयारी. आमटीची तयारी करते. लसण, कोथिंबीर, मीठ, अद्रक, मलिदा करायले गूळ, थोडंसं तूप घेतलंय आणि चपाती. तुमच्या इथं असते का तिकडं? आमच्या इकडं असते. पिराला मलिदा करते. इकडं काय पीर नाही आहे, पण देवाला देवारी तुळशीपाशी ठेवायचं, त्या पण देवाला पावते.
देवाला मलिदा हे दाखवला. चला आता फोडणी करून घेते. आमटीला कांदा नाही आहे, टमाटर आम्ही टाकत नाहीत, फक्त लसूण अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट. हल्ली आमटीला फोडणी, वरून कोथिंबीर. ताट तयार करणं.